नमस्कार, मी भद्रकुमार एक गझल सादर करतो. गझल मुसल्लसल आहे. तुला बघून आज मज बराच काळ झाला, तुला बघून आज मज बराच काळ झाला, दुरावला तरीच तू रित्या मनात साठला, रित्या मनात साठला, तुला बघून आज मज बराच काळ झाला. सुसाट धावतेच मी खुशीत चांद रात या, सुसाट धावतेच मी खुशीत चांद रात या, नभी दडून चंद्रमा मला पाहत थांबला, मला पाहत थांबला. तुला बघून आज मज बराच काळ झाला, सजून मी उभी ते कधीच रात्र झोपली, सजून मी उभी ते कधीच रात्र झोपली, बघून वाट थांबले तसा उरात भासला, तसा उरात भासला, तुला बघून आज मज बराच काळ झाला, फिरून त्यास रोज मी किती उन्हात शोधले, फिरून त्यास रोज मी किती उन्हात शोधले, उदास आज मी उभी तसा समोर ठाकला, तसा समोर ठाकला, तुला बघून आज मज बराच काळ झाला. दिल्यास भेट तू सख्या अनेक वेदना मला. दिल्यास भेट तू सख्या अनेक वेदना मला. अशांत भावना जरी मनात तूच दाटला, मनात तूच दाटला. तुला बघून आज मज बराच काळ झाला. दुरावला तरीच तू रित्या मनात साठला, रित्या मनात साठला. तुला बघून आज मज बराच काळ झाला. धन्यवाद.